एकोणीशे दहा, एकोणीशे दहा एक, एकोणीशे वीस, एकोणीशे वीस एक, एकोणीशे पन्नास, एकोणीशे पन्नास एक, एकोणीशे पन्नास एक, एकोणीशे पन्नास एक, एकोणीशे साठ एक, सत्तर, एकोणीशे सत्तर एक, एकोणीशे ऐंशी, एकोणीशे ऐंशी एक, दोन हजार, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार दहा, दोन हजार वीस.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. संध्याकाळचा साडेचार वाजता सगळ्यांना आज शुभ संध्याकाळ. सकाळची जरी व्हिडिओ देखत असलो तरी पण संध्याकाळ झाली आमच्या इकडे. मस्त सूर्यदेव आणि बकरी, आपलं गावचं एकदम आनंददायी वातावरण आहे. आमच्या बसस्टॉपवर या टेम्पो घेऊन निघाल्यात महिला म्हावरा हाणासाठी. म्हावरा जीवना बंदरला चालल्या आणि योगायोग देखा भावाजी ड्रायव्हर आहे, मस्तपैकी चालले. मी पण सोबत स्पेशली व्हिडिओ बनवाव. आणि या ब- छोटासा आमच्या गावांचा मार्केट इथं भरलं आहे. या देखा, आता आपण म्हावरा देखून जाऊया जाताना काय काय आहे. ता काय चिंबोरी आहेत का काय? हो, चिंबोरीनी कोत्या. हम्म. हे ढोमे आणल्यात मोठी मोठी, येऊ पोरी वैसल्यात दोघी. कावी पण हा
ही चिंबूर.
बारीक बारीक चिंबोरी आणि मोठी काव घेऊन बसले हिराबाई. येत काय आहे? हम्म, ते बारके बारके आहेत. असो, आम्ही या टेम्पो घेऊन जाणार आहोत. ज्या म्हणजे ज्यांचे होर्यो नाही आहेत ना, ते महिला म्हावरा हाणत असतात बाहेरशी इकावला निवला. हे सगळे टिपा बिपा घेऊन डिसा बिसा घेऊन चालल्यात. ही सगळी भरून आणायच्यात सगळ्यांना लाईव्ह लिलाव प्लस आमच्या गावांचे महिला कैशो म्हावरा घेतात त्या देखा भेटत. आणि धंदावाली माणसं पण चालले इकडं बंदरावर. म्हणजे का पावणे पाच वाजवायल्यात.
दोनशे वाले दोनशेला जातात.
ऐसा काय? हम्म. तरी ते का धक्कावर राहिले डायरेक्ट जीवनाच्या धक्कावर. आणि भरपूर संध्याकाळ झाली, सहा वाजले होतं पोचावला. आणि समुद्र किनारो जीवनाच्या धक्कावरशी दिसणारं, तर ते टेम्पो लावला आल्या. आणि इकडेच लिलाव चालू आहे. इकडे या गाड्यांच्या पाठीमागच चालू आहे लिलाव. देखूया आपण, जाऊया. हे देखा जाम भाव राहिले वाटतं. कमी यायला तर महाग भेटतं, जर जाम भेटला ना तर स्वस्ता भेटतं, ऐसा विषय आहे. किंवा घेणारी पण ज्या जाम असली तरी महाग जातं मग. हे काही आत्ताशी जवरी गर्दी आहे. आमच्या महिला अजून गाड्यात ना आयल्यात नाही, तरी पण व्हिडिओ काढायसाठी उतारलो. आणि या इकडे जेटीचा काम चालू आहे, मोठी जेटी होणार आहे इकडे पण, अजून देखावला भेटेलच काही वर्षांनी. हे काय सगळे काय काय घेतात तर देखो आता. हे सगळे आमच्या गावाले आहेत.
चला घ्या वाटून घ्या. अरे चांगल्या भरलेल्या आहेत. काय नाव बोल?
आठशेला तीन बोलतोय. कोलबी आहे. हे मग तो आठशे आणि तीन देत होतो ना, दोन घे. आता सातशेने भेटले दोन.
ओ भाई हिला एकला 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 नाही.
चालू बोला.
तू चालू का ठेवून गेला तो?
चालू गेला ते माई तायने वाडायला गेला.
कोण कोण त्याला कळत नाही. चालू पहिले वरडून घे म्हणा. चालू पहिले वरडून घे. चालू पहिले वरडून घे, टायनी नंतर वरडायची आहे. त्यांचा असा ठरलाय बोटवाल्यांचा. हा पहिले चालू आणि ढोमा ढोमा वरडाचा आहे. इकडे शिवाय तुझी.
आलो आलो आलो. किती रुपयाला एक?
काय तीन एकदाच वरडू चला. हा काय हिरवी चला काय म्हणलं पन्नास एक पन्नास एक पन्नास एक पन्नास एक पन्नास एक पन्नास एक पन्नास दोन पन्नास दोन कांबुर्ली पन्नास दोन हा कांबुर्लीचे साठ साठ एक साठ एक साठ एक सत्तर सत्तर एक सत्तर एक कांबुर्ली सत्तर एक
पन्नास रुपये किरवी.
ए संध्याकाळ झाली.
सत्तर एक सत्तर ऐंशी ऐंशी एक ऐंशी एक नव्वद नव्वद शंभर शंभर एक शंभर एक शंभर दोन शंभर तीन. आमचं तरी आता
तुला बोल.
शिव शिव तू दोन चला दोन द्याला पन्नास एक
चला मला चालू बोला, चालू बोला.
शंभर रुपयाची किरवी.
पन्नास एक पन्नास काय आम्ही एक बाकी एक पन्नास दिले.
ए चालू बोला, चला.
बोल सर.
ए रंजा, ए चला सतराशे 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 दहा, सतरा
तो तीस एक तीस एक तीस एक
चालू कोलबी.
पन्नास, अठराशे अठराशे एक.
तीस एक तीस दोन
ए रंजा अठराशे दहा, अठराशे दहा एक, अठराशे दहा एक, अठराशे दहा एक, अठराशे दहा एक
चला बाहेर बोला वीस एक वीस एक
हे बघ चालू.
चालू झाले.
एक कोण घेतं बाकी बरं दोनशे तीस रुपये
अठराशे वीस तीस, अठरा पन्नास, एकोणीसशे एकोणीसशे एक, एकोणीसशे दहा, एकोणीसशे दहा एक, एकोणीसशे वीस, एकोणीसशे वीस एक, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे पन्नास एक, एकोणीसशे पन्नास एक, एकोणीसशे पन्नास एक, एकोणीसशे साठ एक सत्तर, एकोणीसशे सत्तर एक, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे ऐंशी एक, दोन हजार, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार दहा, दोन हजार वीस, दोन हजार वीस एक, दोन हजार तीस, दोन हजार तीस एक, दोन हजार तीस एक, मालदा दोन हजार तीस एक,
कोण घेते भारती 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 तीस ए कामिनी तुझा आहे तीस रुपये तीस रुपये तीस जाऊ दे उचल चल चल हे घेते. हे चला तिघांच्या वाला रे. चला तिघांच्या वाला चारशे एक चारशे एक चारशे दहा चारशे वीस चारशे पन्नास चारशे पन्नास एक तिघांच्या चारशे पन्नास एक चारशे पन्नास साठ चारशे सत्तर चारशे ऐंशी पाचशे एक पाचशे एक
अ लता मावशी चालू नको.
दोन हजार तीस दोन.
पाचशे एक तिघांचे पाचशे एक पाचशे एक पाचशे एक.
दोन हजार तीसला गेली. चालू कोलबी.
हॅलो.
हे पावाला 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 तीनशे एक. हे चालू दोन नंबर, चालू दोन नंबर, तीनशे तीनशे दहा, तीनशे वीस, तीनशे चाळीस, तीनशे चाळीस एक, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास एक, तीनशे साठ, तीनशे साठ एक, सत्तर, तीनशे सत्तर एक, तीनशे सत्तर एक, तीनशे सत्तर एक, तीनशे ऐंशी, तीनशे नव्वद, तीनशे नव्वद, चारशे, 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 चारशे दोन, चारशे दोन.
ही दोन नंबर कोलबी आहे चालूची. तीनशे पासून सुरुवात झाली.
हे एका नावा टाकता तुझ्या
चारशेला गेली. कोलबीच जास्त आहे.
तुझ्या तुझ्या नाव टाकू. भाती भाती आहे. हे चला ताणीवाला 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 इकडे या.
एक टायनी कोलबी आहे आता.
हे चला बोला.
टायनी कशी जाते देखूया.
थांबा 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 थांबा, उचलायची नाही.
<laughs>
काय अरे काय अरे यांची पण कशी झाली त्याशी संकेत भाऊ. अरे काय आता त्याच्या वडीवर लिहिणार का त्या डॉक्टरांच्या लक्ष ठेवणार. हा तांडेल पण काय घेत नाही काय नाही, नुसतं बाहेर पाठीशी उभे आहेत.
यांच्या बोटी आहेत.
कशाला आले काय समजत नाही.
साईडला ठेव. साईडला ठेव बोलतो.
ए, चला या टाणीवाले इकडे, टाणीवाले. ए चला आठशे आठशे आ, मग किती? चला सातशे सातशे सातशे. टाणी झाले टाणे सातशे. घबरेश बघरे हो या गावाले. चला सातशे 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 दोन सातशे दोन. टाणी टाणी झाले. चला सातशे सातशे. ते काय बघतंय अरे काय बोलायला कबूल नाही. चला सातशे सातशे सातशे. ये ये थांब थांबले. टायनी टायनी भरलेले फुल. चला सातशे सातशे.
सातशेच्या वरती कोण बोलायच नाही.
तुम्हीच काय करू
तशी आपण दुसऱ्या इकडशी येऊया.
येऊ येऊ काय? अ भाऊ अ समजे दोन घ्या.
सातशेला दोन.
हा लावतो लावतो.
हे देखा आता ना सव्वा सहा वाजल्यात आणि होड्यो आयले बहुतेक, पण अजून नेटचे होरे येऊचे बाकी आहेत. त्यासाठी आमच्या महिला पण थोपल्यात. वेगवेगळा मावला मावरा अजून आपल्याला पुढं पुढं देखावला भेटेल. किती वाजतात पूर्ण कालोख होईल. किती वाजतील ते सांगताना नाही, बहुतेक अकरा बारा घराजवळ वाजतील ऐसा बोलतात. बाकी यो जीवना बंदरावरचो धक्को, संध्याकाळची वेळ आहे. हे बघा, आता वरतात ना लाल कलरचा तर नेटचा जाल, याच जालांचा म्हावरा आता येणार आहे ना, तर दाखवणार आहे तुम्हाला. आणि याच बोटीत आमच्याच गावांचं किती चार पाच जण आहात. काय बोलतास? हां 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 चालेल. कोण कोण आहो तुम्ही आपल्या गावांचं? हां, आणि दीपक. बोट डे का कसली मोठी आहे यांची. हे हे आणि रामदास दादा.
दाखवतो जायचं आहे यो त्याचं बेस्टार बाबा.
आईचा काय <laughs> जावेसला पण बोटीत.
हो
हा
मग
तो तिकडे नाकवा आहे चष्मा घातलेलो, तो मोठो नाकवा आहे ना, तो भोल्या बाबाजीशी जापतोय ना तो आहे. हम्म हा फायनली हे देख आता बोटी येवायला लागल्यात. पावणे आठ वाजेपर्यंत वाट देखली सगळे जणी. म्हावरा काय काय आहे देखू आता. बोलतात की कमी आहे म्हावरा, सकाळचा जाम होता, पण कसं सकाळच इकावला जावंच असतं ना, त्यामुळे आम्ही औऱ्या परतायला आता आहेत ना घेऊन जाणार तिकडे लिलावाला. जवळशी देखूया काय आहे ता. कांटा हात वाटतं. <laughs> हा खटवी बोलतात काय, सगळं कांटात. हे देखा बांगरं विंगरं काही नाही. बांगड्याच्या आशाने आलतो आम्ही शक्यतो. आता काय सगळ्या टोपल्यात ना एकच प्रकारचा म्हावरा आहे, कांट, आणि त्यांनाच खटवी पण बोलतात. इकडची डिंग्यो पण येतात, तिथनं पण ताच म्हावरा. मग आता काय ह्याच घेता
ना आता बांगरो भेटलो तर घे, बांगरो घेऊ खटवी नाही.
हम्म. या कोण घेतातच नाही ना. हम्म काटा असतात ना हे जाम. एक दुसरी बोट आली विजय लक्ष्मी नावाची, ते त्यांना पण ताच म्हावरा आहे. लेपी पण आहेत. ज्या म्हावऱ्याच्या आशात आयला होता म्हावराच नाही.
हावराच नाही सर्व कानूड आहे बारीक.
हम्म
आपल्याला वाटतं टाइम झाला जाम.
हा ना,
जाम वाजतो. भरत.
आठ वाजवायलेत. इकडे याना पण ताच म्हावरा ना,
हो नेहमी काय
कांटे.
गाव गावात आता यायचं.
हो. <laughs> ही आमच्या गावाला आहे, ते उरावते ना आमचं तो वारीस.
अजून बरेच होरे येऊच्यात ना. दीपक <laughs> सगळ्यात मेहनतीचा काम चालू आहे. तर होरं येऊ लागलं ते का एक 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 सगळं कांटच घेऊन येतात. गर्दी होत झाला आता या धक्कावर. डिझेलचं डरम चाललं थोड्यात. सगळं काटावाला मावरा असतं, त्यामुळे गिरायक जास्ती कोण घेतातच नाही. आणि या कंपनीत पाठवल्या जात आहेत ना डायरेक्ट. होरा भेटलाय ना तो माल स्टोअर करून कंपनीना जाते आणि या मावरापासून ऑइल बनता ऐसा बोलतात. बाकी आमच्या गावांच्या महिला जरा हैराण झाल्यात, कारण येऊन फेरी फुकाट चाललाय. <laughs> झोप येऊ लागली त्यांना. <laughs> तैसं असतं दरवेळीस कवा पण आलो ना की आशा असतं मावराची, पण आज नशीब ऐसं असतं. कोली लोकांना कवा भेटतंय कवा नाही. मावरवाल्यांना तरी म्हणजे धंद्याला जातात त्यांचा तर असतंच तैसा, ते मावरं नाही येतात त्यांचा पण तैसाच आहे. तर काय झालं, एवढा मेहनत करून आलो पण आम्हाला पण काहीच नाही भेटला. बांगडं तर नाहीच, तर सगळे रिकामेच चालल्यात. मी आपल्याला व्हिडिओत दाखवला फक्त स्टार्टिंगला जो लिलाव होतो बारकुसो तोच भेटलो. आपण परत कवा तरी येऊ देखू. अजून वेगवेगळ्या पण बंदरातना जातात यो हनवला. आपण वेगवेगळी बंदरं अजून एक्सप्लोअर करायच्यात, ते तुम्हाला हळूहळू देखाव भेटतील. ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आता आम्ही निघताव घरा, पचका जायला एकंदरीत सगळ्यांचाच आमचा. तर आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असशील तर सबस्क्राईब करा. आयुष्यात व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेत असतं, घेऊन येत असतं. कोकणांचं छोटं छोटं व्यवसाय एक्सप्लोअर करायचा आपल्याला. चला निघता होता घराजवळ. किती वाजलं हे देखा, पावणे नऊ.